नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 29 एप्रिल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक 121 क्विंटलची, कमीत कमी दर 11,400 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 4 क्विंटल फक्त, कमीत कमी दर 9,951 रुपये, जास्तीत जास्त दर 10,560 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,280 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक 523 क्विंटलची, कमीत कमी दर 9,600 रुपये, जास्तीत जास्त दर 11,805 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव, जिल्हा वाशिम, आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,250 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक 1790 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,810 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, तूर लाल, आवक आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 9,550 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,770 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लोणार, आवक आहे 220 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,820 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आहे 15 क्विंटल, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,510 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,205 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, आवक आहे या ठिकाणी 60 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,690 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर, आवक फक्त 20 क्विंटल, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 20 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,490 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 130 क्विंटलची, कमीत कमी दर 10,970 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,895 रुपये प्रति क्विंटल. तर तर हे होते शेतकरी मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये काढू. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.